महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा. फुले आपका मिशन ना अधूरा, फुले आपका मिशन ना अधूरा, सावित्रीबाई आपका मिशन ना अधूरा, बाबा साहब आपका मिशन ना अधूरा, छत्रपती शाहू महाराज आपका मिशन ना अधूरा. बीएसपी की क्या पहचान, बीएसपी की क्या पहचान, देश की ये मजबूरी है.
आयरन लेडी बहन कुमारी मायावतीजी यांचा वाढदिवस जनकल्याणकारी दिवस म्हणून साजरा. बहुजन समाज पार्टीच्या सुप्रीमो आयरन लेडी बहन कुमारी मायावतीजी यांचा वाढदिवस हा नांदेड शहरातील I T I परिसरातील महात्मा फुले पुतळा येथे दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बहुजन समाज पार्टी नांदेडच्या वतीने मिठाई लाडू वाटप करून मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. प्रथमतः महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास बहुजन समाज पार्टीच्या वतीने अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवर मंडळींचा यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवर मंडळींनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. आयरन लेडी बहन कुमारी मायावतीजी यांचा वाढदिवस हा देशभरामध्ये जनकल्याणकारी दिवस म्हणून मोठ्या उत्साहामध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे विदेशात देखील त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला असल्याचे बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष साहेबराव डाखोरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
देशाच्या राजकारणामध्ये बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा आयरन लेडी बहन कुमारी मायावतीजी यांचा जो वाढदिवस आहे हा जनकल्याणकारी दिवस म्हणून सबंध देशभर होत आहे. बहनजीचा वाढदिवस देशामध्येच नसून तर सकाळी एक लंडनची सुद्धा पोस्ट आली, त्यामध्ये बहनजीचा वाढदिवस म्हणजे परदेशामध्ये सुद्धा होत आहे. म्हणजे बहुजनामध्ये, ह्या देशातल्या बहुजनामध्ये इतकं खुशीची लहर आहे की येणाऱ्या काळामध्ये बहनजी आणि जे महापुरुषाचं जे स्वप्न आहे ते ह्या देशामध्ये बहनजी हे करू शकतात. हे अशी तमाम देशामधल्या बहुजनामध्ये लहर असल्यामुळे बहनजीचा वाढदिवस हे दरवर्षीच फार मोठ्या उत्साहामध्ये केला जातो आणि त्याचाच भाग म्हणून आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा बहनजीचा वाढदिवस हा फार मोठ्या उत्सवामध्ये ह्या ठिकाणी साजरा करण्यात आला. आणि दुसरी गोष्ट, बहनजीचा वाढदिवस म्हणजे आम्ही सर्वांचं इथं तोंड गोड म्हणून इथं या ठिकाणी मिठाई म्हणजे लड्डू वाटप करण्यात मध्ये या ठिकाणी आलेला आहे. आणि त्याचाच भाग दुसरा, बहनजी ह्या देशामध्ये सकाळीच बहनजीने सांगितलेलं आहे की ह्या देशातल्या जे दिल्ली विधानसभेच्या निवडणूक आहेत ते बहनजी स्वबळावर लढणार आहेत. आणि तत्वत्वच ह्या नांदेड ह्या महाराष्ट्रामध्ये जे जिल्हा परिषद, पंचायत समिती नगर परिषदा हे जे निवडणुका होणार आहेत हे सुद्धा बहुजन समाज पार्टी स्वबळावरच लढणार आहे. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही बहुजन समाज पार्टीच्या निवडणुका ज्या आहेत, स्वराज्य स्थानाच्या जे निवडणुका आहेत ते सुद्धा बहुजन समाज पार्टी स्वबळावर निवडून आणेल आणि आपली सद आपले सदस्य या महानगरपालिकेमध्ये, या पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदमध्ये हे पाठवण्याचा म्हणजे संकल्प घ्या. आज बहिणीच्या वाढदिवसानिमित्त आज रोजी ह्या ठिकाणी जमलेल्या सर्व जिल्ह्यातील कार्यकर्ते, आमचे ह्या ठिकाणी प्रदेश उपाध्यक्ष माननीय संतोषजी शिंदे साहेब, बनसोडे साहेब, विठ्ठलजी घोडके साहेब, एल बी इंगळे सर, सुनीलजी डोंगरे साहेब आणि ह्या कार्यक्रमासाठी ज्यांनी परिश्रम घेतलेला आहे असे विजयजी गच्चे, बाळू प्रदीप कसबे, सुरेशजी जोंधळे, जय कुंटे अशा बरेच धम्माजी गच्चे अशा कार्यकर्त्यांनी ह्या कार्यक्रमासाठी परिश्रम घेऊन आजचा जो बहिणजीचा जो वाढदिवसाचा जो कार्यक्रम आहे तो अति हर्ष उल्हासामध्ये या ठिकाणी या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहोत.
आज या ठिकाणी बहन कुमारी मायावतीजी यांचा एकोणसत्तरावा जो वाढदिवस साजरा करण्यात आला तर तो देशामध्ये जनकल्याण दिवस म्हणून साजरा आणि हा जनकल्याण दिवस यामुळे साजरा होतो की बहीणजी या देशाच्या सगळ्यात मोठ्या राज्याच्या चार वेळेस मुख्यमंत्री राहिले आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी जे काम केलेलं आहे जनकल्याणाचं, ते आजही आपण बघतो की दलितांवरचे अन्याय अत्याचार आहेत, दलितांच्या आर्थिक प्रश्न आहेत. तर त्यासाठी बहीणजींनी पहिल्या तीन महिन्याच्या काळातच दोन दोन एकरचे पट्टे जे आहेत तर ते नावे करण्याचं काम बहीणजींनी केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये ते आजही झालेलं नाही किंवा इतर स्टेटमध्ये सुद्धा पूर्णपणे आज झालेलं नाही. आणि म्हणून हा जो जनकल्याण म्हणजे सर्वसामान्य जी इथं माणसं आहेत, S C S T N T D N T O B C, ज्यांना हजारो वर्षापासून इथल्या संस्कृतीने, इथल्या व्यवस्थेने त्यांचे जे काही मूलभूत अधिकार आहेत तर त्या अधिकारापासून त्यांना वंचित ठेवण्यात आलं आणि त्यांना ते अधिकार मिळवून देण्यासाठी संविधानाच्या माध्यमातून, संविधानिक माध्यमातून जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं की संविधानाच्या माध्यमातूनच आम्हाला इथे ही जी क्रांती घडवायची आहे, ज्याला बाबासाहेब आंबेडकर रक्तविहीन क्रांती असं म्हणतात. कारण क्रांती म्हटलं की साधारणतः रक्तरंजित क्रांती असंच आपल्या नजरेसमोर येतं, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीची व्याख्या करताना ही रक्तविहीन क्रांती घडवायची आहे संविधानाच्या माध्यमातून आणि त्यासाठी आम्ही हा संकल्प केलेला आहे की आम्ही संविधानाची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही संसदेत पोहोचू आणि संविधानाची शंभर टक्के अंमलबजावणी करू, जी पंच्याहत्तर वर्षामध्ये या देशामध्ये कोणत्याही पक्षाने आजपर्यंत जे जे सत्तेवर राहिले त्या पक्षाने केलेली नाही.